नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रह या विषयावर आपण बोलणार आहोत. व्यक्ती म्हणत असतात आम्हाला कोणाची गरज नाही, आम्ही आमचं कर्म करण्यास स्वतंत्र आहोत, समर्थ आहोत. पण लोकसंग्रहाने जे घडू शकतं ते स्वतंत्ररित्या व्यक्ती कधीच करू शकत नाही. जे म्हणत असतील मी स्वतंत्र आहे, मला कोणाची आवश्यकता नाही, ते भ्रमात असतात. कारण कुठलंही कर्म, व्यक्तिगत कर्म सोडलं तर व्यावहारिक सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचा लोकसंग्रह असणं अत्यंत आवश्यक असतं. लोकसंग्रहाशिवाय कुठलाही कर्म यशस्वी होऊ शकत नाही. कारण लोकसंग्रह जर तुमच्या कर्मापाठी असेल तर तुमचा व्यवहार व्यवसाय यशस्वी होत असतो, लोकसंग्रहाने फलीभूत होत असतो. आणि लोकसंग्रह का महत्वाचा? आपल्या मागे जर जनाधार उभा राहिला तर आपण अशक्य कर्म ही शक्य करून दाखवतो. का? आपल्या मागे जनाधार उभा असतो. म्हणून स्वतंत्ररित्या व्यक्ती भव्य कर्म कधीच करू शकत नाही, त्याला जनाधाराची आवश्यकता असते. ज्याच्या मागे जनाधार आहे तो समर्थ आहे ते कर्म करण्यासाठी. आणि स्वतंत्रपणाचे जे काही म्हणत असतात आम्हाला कोणाची गरज नाही, ते भ्रमात असतात. कारण स्वतंत्र रीतेचं पारडं हे कधीच भरत नाही, ते रिकामच राहतं. आणि कार्याची गती, कार्याचा संग्रहानुसार आपलं कर्म व्यवहार उभा राहत असतो. त्याला लोक कारणीभूत असतात, लोकसंग्रह महत्वाचा असतो. सदैव व्यवहार व्यवसाय जागरूक कोण, जो स्वतः नेहमी जागृत असून लोकांना व्यवहार व्यवसायाविषयी सांगून लोकसंग्रह उभा करतो, तोच व्यवहार व्यवसाय यशस्वी होतो ज्यामध्ये लोकसंग्रह आहे. लोकसंग्रहाशिवाय व्यवहार व्यवसाय यशस्वी होऊ शकत नाही. लोक उभं करणं हे महत्वाचं असतं. आणि स्वतंत्ररित्या कर्म करण्यासाठी ही आपण निज कर्म, आपलं व्यक्तिगत कर्म करण्यातही आपण एकमेकांवर अवलंबून असतो. स्वावलंबी असणं हे म्हणण्यापुरतं असतं. प्रत्येकजण एकमेकांवर अवलंबून असतो याची प्रचिती आपल्या वागणुकीतून आपल्याला येते. आपण ते मान्यही केलं पाहिजे. स्वाधीन असं, स्वतंत्र असं एकही कर्म आपण करत नाही. प्रत्येक कर्माबाबतीत एकमेकांवर अवलंबून आहोत हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग या स्वतंत्रपणे आम्ही करतो, आम्हाला कोणाची गरज नाही, हे जे भ्रम आहे यातून बाहेर पडणं आवश्यक असतं. आणि हे लोकांपुढे मांडून आपण स्वतःला समजूत काढणं सोडलं पाहिजे की मला कोणाची गरज नाही, मी माझं काम करू शकतो. हे जो म्हणतो तो व्यक्ती भ्रमात असतो, एवढं मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जो व्यवहार व्यवसाय गतिमान असतो, गती मिळते, यश मिळतं, लाभ मिळतो, तो व्यवहार व्यवसाय हा लोकसंग्रहामुळे फलीभूत होतो, एवढं जरी आपल्या लक्षात आलं तर आपण व्यवहार व्यवसायाच्या दृष्टीने आपल्या क्षेत्रापुरते का होईना लोकसंग्रहाच्या मागे आपण लागू. जेवढे लोकसंग्रह भव्य तेवढा आपला व्यवहार व्यवसाय गतिमान होणार. आणि व्यवहाराची गती जर आपल्याला टिकून ठेवण्याची असेल आयुष्यभर तर लोकसंग्रह करणं गरजेचं असतं. याविषयी आपण बोललो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की प्रतिसाद द्या. पुन्हा नवीन विषयासह भेटू. मित्रांनो, व्यवहार व्यवसायाबाबतीत गांभीर्याने घेण्याचा विषय इतकाच की लोकसंग्रह करा. धन्यवाद.